आज मराठ्यांचे सव्वीस खासदार आलेले हे मराठ्यांचे आलेले आणि त्यांना कडक इशारा देतो तुम्ही फक्त मराठ्यांच्या मतावर निवडून आलेले पण जर लोकसभेत तुम्ही जर आवाज उचलला नाही आणि आता सध्या काही एक दोन तीन भांडगुळ तयार झालेले आज आमच्यावर वेळ आहे तुम्ही माझ्या घेत आहात तुमच्यावर जेव्हा वेळ हे जे हातावर मोडले इतके जे विरोध करणारे काही नेते आहेत ना स्वतःला नेते म्हणणारे पूर्ण ज्या पूर्ण दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी हे म्हणत होते मॅनेज आले बरोबर मनोज जरांगे पाटील यांच्यासारखा योद्धा मराठा समाजाला आजपर्यंत लाभलेला नाही अं असं एक नेतृत्व आम्हाला मिळालं होतं स्वर्गवासी अण्णासाहेब पाटलांच्या रूपाने त्यांनी मनोज जरांगे पाटील ज्या पद्धतीने शब्द दिला की मी हे करणार त्या पद्धतीने अण्णासाहेब पाटलांनी सरकारला इशारा दिला होता की उद्या सकाळपर्यंत जर आरक्षण दिलं तर ठीक नाही तर मी आत्म बलिदान देईल आणि त्यांनी स्वतः बलिदान दिलं त्यानंतर अण्णासाहेब जावळे पाटील गेले देवदासजी वडजे गेले विनायकजी मेटे गेले मराठा समाजाला हा शाप लागलेला आहे बलिदानाचा आमचे जवळजवळ तीनशे ते चारशे तरुण हे मराठा आरक्षणासाठी बलिदान गेलेलं आहे पण आमचा मनोज जरांगे पाटलाच्या रूपाने जे आम्हाला एक कोयनूर हिरा मिळालेला आहे आज चारशे वर्षानंतर आज जे जाती जातीमध्ये भांडण लावण्याचं लोक काम करत होते आपण इथं बघू शकता इथं दलित बांधव मुस्लिम बांधव बंजारा बांधव धनगर बांधव अठरा पगड जातीचे आणि बारा बलुतेदार लोक आज या अंतरवाली सराठी येते मनोज जरांगे पाटील यांच्यावर श्रद्धा असल्यामुळे हो येत आहे काही काही भांडगुळं जे आहेत ते जे सोडलेले आहे मार्केटमध्ये ते जाती जातीमध्ये जाती भांडण लावण्याचं काम करत आहे काही समाजकंटक हे सोडण्यात आलेले आहे सोशल मीडियावर काही लोकांना हायर करून त्यांना पगार दिला जात आहे की समजा काही जर मराठा आरक्षणाची पोस्ट आली तर त्याच्या खाली चुकीचा कॉमेंट करायचा आपण तुम्ही कॉमेंट मध्ये बघू शकता ते भिकार चोट जे आहेत ना ते म्हणजे ते ते लोक खाली कॉमेंट मध्ये इतक्या बेकार बेकार कॉमेंट फक्त त्यांना रोज आणि पैसे दिलेले कारण त्यांना काही जो रोज ठरवला रो असतो त्यांनी जर तशी विरोधात कमेंट केली नाही आणि त्यांचे जे अकाउंट आहे तुम्ही जर बघितलं तर पर्सनल नावाचे नाही तर डो डमी अकाउंट त्यांनी केलेले आहे मी सर्व मराठा समाज बांधवांना एक विनंती करू इच्छितो आणि इतर जाती धर्माच्या बांधवांना की हा जो आपण सर्व जाती धर्माचे बांधव आपण एकत्र झालेला आहोत आणि मराठा समाज बांधवांना विशेष करून सांगतो की तुम्हाला उचकवण्याचा प्रयत्न करतील तुमच्या तुम्हाला जाळपोळ करायला लावतील रस्ता रोको करायला सांगतील वेगवेगळे आमरण उपोषण प्रति आंदोलन उप उभे करायचे सांगतील कुणाच्याही भूलतापानला बळी पडू नका आपला एक योद्धा मराठा योद्धा संघर्ष योद्धा मनोज दरांगे पाटील यांनी आंतरवाली सराठी येथे आमरण उपोषण चालू केलेलं आहे तुम्ही कुठेही मन डायवर्ट न करता फक्त तुमचे काम आठपून आट शेतीचे आटपून आज तुम्ही बघू शकता शेतकऱ्याचा पोरग आहे त्यांनी बघितलं की आज पाऊस पाऊस झालेला आहे माशागतीचे काम आहे शेतीचे काम आहे ते करून मराठा समाज हा नव्वद टक्के शेतकरी आहे आणि तुम्ही शेतीचे काम करून जसा वेळ मिळेल तसं इथं यायचं सांगितलं एका हाकेवर आज जो जो सहा कोटी मराठा समाज हा इथं येऊ शकत होता पण मनोज दरांगे पाटील यांनी आवाहन केलेलं आहे की इथं गर्दी करू नका आणि आज आपण बघू शकतोय मराठ्यांची ताकद त्या व्यक्तीने जर कुणाला समर्थन न देता आज मराठ्यांचे सव्वीस खासदार आलेले मराठ्यांनी एवढंच बघितलं मनोज दरांगे ने एकच सांगितलं होतं तुम्ही महायुती बघू नका महाविकास आघाडी बघू नका अपक्ष बघू नका फक्त आपल्या जातीवर वेळ आलेली आहे जातीसाठी जाती काम करा आणि मराठ्यांनी त्यांचा शब्द हा डोक्यावर घेतलेला आहे सव्वीस खासदार हे मराठ्यांच्या आलेले त्यांना कडक इशारा देतो तुम्ही फक्त मराठ्यांच्या मतावर निवडून आलेले तुम्हाला लोकसभेत गेल्यानंतर फक्त पहिला प्रश्न तुम्हाला मराठा आरक्षणाचं विचारायचा आहे आज मीडियावर ते खासदार बोलू नाही दाखवते शंभर टक्के मनोज जरांगे पाटलाच्या फॅक्टरीचा फायदा झाला ते सांगते पण जर लोकसभेत तुम्ही जर आवाज उचलला नाही तर तुमचे बी टांगा पलटी घोडे फरार करायला आम्ही मार्ग पुढे पाहणार नाही आणि आता सध्या काही एक दोन तीन बांडगुळ तयार झालेले की जे मनोज जरांगे पाटलांना विरोध करत आहे आणि प्रति आंदोलन तुम्हाला एक सांगतो मराठा समाज ओबीसी समाज सर्व जाती धर्म समाज बांधव एक झालेले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानात प्रत्येकाला प्रत्येकाची बाजू मांडण्याचा अधिकार दिलेला आहे तुम्ही जरूर मांडा प्रत्ये आंदोलन किंवा आमच्या आरक्षणाला टार्गेट करून जर वेगळे आंदोलन करत असेल तर तसं करू नका आज आमच्यावर वेळ आहे तुम्ही माझ्या घेत आहात तुमच्यावर जेव्हा वेळ येईल नव्वद टक्के समाज हा प्रत्येक गावात आहे तुमच्यावर ज्या वेळ जेव्हा वेळ येईल मराठ्यांनी जर माघार घेतली तर तुम्हाला कोणी वाली राहणार नाही त्यामुळं मराठा समाज हा सर्व समाजाचा मोठा भाऊ आहे आजपर्यंत तुम्हाला मिळत होतं मराठ्यांनी तुम्हाला देत आलेलं आहे आणि आज आमच्यावर वेळ आलेली आहे तर सर्व जाती धर्म समाजवान आमच्या पार्टीचे हे जे हातावर की जे विरोध करणारे काही नेते आहेत ना स्वतःला नेते म्हणणारे त्यांना सांगू इच्छितो आम्ही दाखवून दिलेले लोकसभेला दाखवलं आणि विधानसभेला जर सरकारला आमचं बघायचं असेल मनोज जरांगे पाटील यांना तुम्ही पाच दिवस तळपवलेले आज आमच्या पोटात तुम्ही जेवढं जितके घंटे तळपवता तेवढा रोष निर्माण होते दोनशे आठ पैकी एकच सीट लागू देणार नाही मराठी पूर्णच्या पूर्ण दोनशे अठ्याऐंशी पैकी बहुमत सरकार आणेल आणि मनोज जरांगे पाटील मेकर राहतील दुसऱ्या दिवशी सरकार बनू आणि मनोज जरांगे पाटील म्हणतील तसा ठराव करून मराठा आरक्षण आम्ही पदर पाडून देऊ शकतो भीक मागायची आम्हाला गरज नाही आणि राजकीय महत्वाकांक्षा आम्हाला कुणी नाही कुणाला नाही आज तुम्हाला वाटत असेल राजकीय महत्वाकांक्षेमुळे मनोज जरांगे पाटलांना आमरण उपोषण केलं मला तुमच्या लोकप्रिय चॅनलच्या माध्यमातून एक सांगू इच्छितो बरेच जण आराम कर हे म्हणत होते मुंबईला मॅनेज होऊन आले बरोबर तर मला हे सांगू सांगायचंय की जर मनोज दरांगे पाटील वाशीतून मॅनेज होऊन आले असते सरकारच्या विरोधात बोलले असते का दहा टक्क्याचा जी आर मान्य केला असता तो मान्य केला का नाही केला मग के मॅनेज कशाहून झाले आम्ही पुन्हा सरकारला वेळ दिला होता पण या सरकारने या गेंड्याच्या कातडीच्या सरकारने यांना वाटलं मराठी आपल्या बापाची जागीर आहे तर मराठ्यांनी दाखवून दिलेले चांगले चांगले प्रस्थापित झोपलेले या मराठ्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांपासून इतिहास आहे मराठ्यांचा इथंच गाडी इथंच पाणीपात करत असतो तुम्हाला अजूनही सांगतो तुम्ही हलक्यात घेऊ नका